नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राज्यामधील अवकाळी पावसामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या काळामध्ये अवकाळी पाऊस, चक्रीवादळ व गारपीट यामुळे राज्यामधील भरपूर साऱ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे आणि मालमत्तांचे नुकसान झाले होते आणि याबद्दल राज्यामधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी राज्य शासनाकडे प्रस्ताव देखील दाखल केले होते आणि आता याच प्रस्तावांना मंजुरी देऊन राज्य शासनाने या बाधित शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाईची रक्कम मंजूर केली आहे. तर मग या नुकसान भरपाईसाठी कोणते जिल्हे पात्र असतील व शेतकऱ्यांना या अनुदानाची रक्कम कधीपर्यंत खात्यामध्ये मिळेल याबद्दलची संपूर्ण आणि सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या महसूल आणि वन विभागाने दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय निर्गमित केला आहे आणि या शासन निर्णयानुसार डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमधील अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस यासाठी हा निधी देखील मंजूर करण्यामध्ये आला आहे. तर मग आजच्या शासन निर्णयाच्या प्रस्तावनेनुसार अतिवृष्टी, पूर्व चक्रीवादळ यांसारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यामध्ये येत असते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विहित दराने मदत देण्यामध्ये येते. तसेच दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील अवेळी पाऊस, गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीमध्ये अवेळी पाऊस व गारपीट आणि इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता देखील सुधारित दराने दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत अनुदेय करण्यामध्ये आले आहे. तसेच डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या महिन्यामध्ये अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त नागपूर व नाशिक यांच्याकडून दिनांक एकतीस एक दोन हजार चोवीस वीस दोन दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये निधी मागणीचे प्रस्ताव हे शासनास प्राप्त झाले होते. तर मग आजच्या शासन निर्णयानुसार डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये राज्यामध्ये अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता राज्य शासनाच्या निधीमधून संदर्भ क्रमांक चार येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण चोवीस कोटी सदुसष्ट लाख सदोतीस हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यामध्ये येत आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, आज मंजूर करण्यामध्ये आलेला निधी राज्यामधील कोणकोणत्या जिल्ह्यांना मिळणार आहे? तर मग यातील पहिला जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यामधील एकूण बावन्न शेतकऱ्यांसाठी चार लाख सत्तर हजार रुपये निधी मंजूर झाला आहे. तर दुसरा जिल्हा आहे भंडारा. भंडारा जिल्ह्यामधील पाच हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी पात्र शेतकऱ्यांसाठी पाच कोटी एकोणनव्वद लाख पासष्ट हजार रुपये निधी मंजूर केला आहे. तर यामधील तिसरा जिल्हा आहे नागपूर. नागपूर जिल्ह्यामधील चार हजार चारशे बत्तीस पात्र शेतकऱ्यांसाठी सहा कोटी चौसष्ट लाख अठरा हजार रुपये निधी मंजूर केला आहे. तर मग यातील चौथा जिल्हा आहे गोंदिया आणि गोंदिया जिल्ह्यामधील पात्र शेतकऱ्यांसाठी बारा कोटी आठ लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये एवढा निधी मंजूर करण्यामध्ये आला आहे आणि हा निधी पुढील दोन ते तीन दिवसामध्ये सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये वितरित देखील करण्यामध्ये येणार आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या शेती संबंधित दररोजच्या दररोज अपडेट जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील पहिल्या लिंकवर जाऊन आमच्या वेबसाईटला भेट द्या आणि व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन व्हा आणि आजच्या व्हिडिओ लाईक करून चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.